नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे मराठा समाजाकडून आरक्षण विधेयकाची होळी. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने मराठा आरक्षण विधेयक दहा टक्के मंजूर केल्याने संपूर्ण महाराष्ट्रात याची संतापाची लाट उसळली. यामध्ये सगळे सोयऱ्यांचे अध्यादेश काढून त्यावर कोणती अंमलबजावणी केली, आंदोलकावरील गुन्हेही मागे घेण्यात आले नाही, यावर संसदेत कोणतीही चर्चा करण्यात आली नाही. याचा निषेध म्हणून तारदाळमध्ये मराठा समाजाकडून या अध्यादेशाची होळी करण्यात आली. यावेळी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.